शेतकरी मित्रांनो नमस्कार. फोटोमध्ये सदर मक्यावर जी जबरदस्त वाढ, काळोखी आणि पानांची रुंदी, चकाकी, तजेला हे सर्व काही आपणास जे दिसत आहे हा चमत्कार स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा साहेब यांच्या VAM mycorrhiza, trichoderma, N P K, fish oil आणि वेस्ट डिकम्पोजर इकोफंगी या जैविक मदर कल्चर, जीवाणू मदर कल्चर औषधांचा रिझल्ट आहे, परिणाम आहे. मित्रांनो, एक महिन्याच्या मक्याची वाढ खतरनाक जबरदस्त झाली असून मका एक समान वाढलेला आहे. मित्रांनो, मक्यामध्ये प्रचंड काळोखी, रुंद पाने आहेत, तुम्ही डोळ्याने पाहू शकता. आणि मित्रांनो, मक्यामध्ये इतर शेतकरी लष्करी अळीने त्रस्त झालेले असताना या प्लॉटमध्ये इकोफंगी बी फवारणी केल्यामुळे कोणत्याही प्रकारची लष्करी अळी दिसून येत नाही. शेतकरी श्री दत्तात्रय शेरकर, चैतन्य नॅचरल फार्मिंग, रास्तापूर, नेवासा, अहमदनगर, अहिल्यानगर, महाराष्ट्र हे गेल्या दहा वर्षापासून स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा साहेब यांचे वेस्ट डिकम्पोजर आणि सर्व निविष्ठा वापरत आहेत. ऊसाचे विक्रमी सव्वाशे टन ऊसावर वेस्ट डिकम्पोजर उत्पादन घेणारे शेतकरी श्री दत्तात्रय शेरकर या मक्याला त्यांनी सर्व निविष्ठा एकरी दोनशे लिटर सोडलेले आहेत. त्याचसोबत त्यांनी वेस्ट डिकम्पोजरपासून वापरून तयार केलेले फिश ऑइल सोडलेलं आहे. मित्रांनो, मका पूर्णपणे निरोगी आहे, कोणतीही मक्यामध्ये कीट नाही. तर अशा प्रकारे आपणही मक्याचं उत्पादन घेण्यासाठी स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा साहेब यांचे Ecofungi, VAM, trichoderma, N P K, Kavach, enhancer ही औषधे वापरावीत आणि अल्प खर्चात जैविक शेतीचा आनंद घ्यावा. मित्रांनो, धन्यवाद.